चल भाऊ, छोटे subscriber आपले, बिग फॅन.
आपण खूप दिवसाच्या नंतर भेटायचा प्रयत्न केला आणि तू येऊन भेटला ते खूप मस्त वाटलं.
हां हां
तुझा आता तर प्रोग्रेस बघून पण जरा बरं वाटतं केदारनाथ नंतर पण.
हां, thank you, thank you.
त्याच्या मानाने तुला ग्रोथ चांगली भेटते, गेला पाहिजेस पुढे काहीतरी, अजून आम्हाला नवीन नवीन व्हिडिओज बघायला भेटतील ना.
राईट, हां, चालू प्रयत्न चालू. नमस्कार मित्रांनो, मी गणेश सयेकर आपलं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओचं टायटल पण तुम्हाला नक्कीच कळलं असेल आज आपण कुठे चाललो. येस, आज आपण चाललो सबस्क्रायबरला भेटायला. जसं मी इंस्टाग्राम IDवरती लास्ट स्टोरीमध्ये टाकलं होतं की जर कोणाला भेटायचं असेल तर मला भेटायला, तर एकाच सबस्क्रायबरला भेटायचं चाललं आणि बाईक आपली अशी रेडी आहे, तुम्ही बरं असत. आणि सध्या मी आहे पुण्यामध्ये, बहिणीकडे आलो होतो आणि आता भाऊबीज करेल आणि आता निघा. पण त्या जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, फ्रीमध्ये आहे, कारण खूप वेळ लागते व्हिडिओ मला, पण काही सेकंड लागतात तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला. केलं असेल धन्यवाद आणि अजून एक असं करून घ्या. चला मग डायरेक्ट मोटोव्लॉग सेटअपमध्ये भेटू. चला, भाऊबीज करून झालेलं आहे आणि आता आपण निघालो आहे खर्डीला. आणि इथून खर्डी मला वाटते, खर्डी का खराडी आहे, इथून मला वाटते कमीत कमी 13 का 14 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि गुगल मॅप्सचं लोकेशन लावतो म्हणजे मला एक्झॅक्ट कळेल. चला, गुगल मॅपचं लोकेशन टाकून झालेलं आहे. आणि खराडी जे आहे इथून मला वाटते होतं आहे. छोटे छोटे शहरों में ऐसी बडी बडी बातें होते रहते सेनोरिटा. आणि जसं की मी सांगत होतो की इथून जे आहे खराडी जे आहे साधारण 11 किलोमीटर आहे आणि तिथे जाण्यासाठी आपल्याला अर्धा तास लागेल. आता गुगल मॅप सांगते, पण पाऊण तास तरी पकडूनच चला, आणि गुगल मॅप्स कधी ॲक्युरेट दाखवत नाही. वर्षापासून चाललं होतं की आम्हाला भेटायचं भेटायचं आहे आणि आज फायनली ती वेळ आलेली आहे भेटण्याची. आणि इथून आपल्याला राईट मारायचा हो. जसं की नेहमी मला कोण ना कोणतरी बोलत असतं की आम्हाला भेटायचं आम्हाला भेटायचं, पण कसं ना प्रत्येकाशी भेटता येत नाही. आपण कोणती राईड प्लॅन करत असतो तेव्हा माझ्या हे डोक्यात असतं की त्या ठिकाणी जाणं कोण आपला subscriber असेल तर त्यांना जाता आता भेटून जावं. आणि असंच काही आज तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि चला मग थोडंसं म्युझिक एन्जॉय करा. चला, मला असं वाटतं आपण आपल्या लोकेशनवरती आलेलो आहोत. तर कोणाच्या आयुष्यात जास्त. हॅलो, हां,
गणेश, जरा पुढं पुढं ये जरा, गाडी समोर आहे तुझ्या.
गाडीत येतच आहे.
नाही नाही, तुझ्या गाडीच्या समोरचा टाका परत ये.
चालत का?
नाही तर आता टू व्हीलर बाईक लावली ना, त्याच्या समोर आहे बरं, समोर आहे.
कुठे लावली गाडी? ते पल्सर उभी आहे ते.
आता ते थांबले ना. हा हा हा, त्या समोर थांब थांब, तिथेच थांब, तिथेच थांब.
हां, ओके ओके.
2 मिनिट थांब.
हाय हाय
आहे ना लावली गाडी?
हाय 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 हाय, भेटलेले. बाकी कसं, फायनली भेट झालीच.
बाकी मस्त, लय भारी भेट झाली.
बघाल तुम्ही, आपला मित्र आहे सुन, कॅमेरा चालू.
पुढे हां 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 हां, असं का?
<laughs> हां,
अच्छा.
खूप वर्षांपासून आमचं चाललं होतं, आज फायनली भेटतोय. खरंच खूप बरं वाटतंय.
नाही ना, मस्त वाटलं हो.
मला डायरेक्ट शॉपवरती बोलवत असतं काय?
नाही, शॉपवर जायचं होतं पण दिवाळीच्या सुट्ट्या
ओके ओके, बंद आहे का?
बंद आहे त्याच्यामुळे.
ठीक आहे, मी काय बोलतो, हे इथेच असू दे आणि हे खूप जड आहे आता, समोर काय प्रॉब्लेम नाही ना?
हां हां, हे समोरच आहे का? हां हां, काय प्रॉब्लेम असं.
ठीक.
A few moments later.
जेमतेम आपल्याला येऊन 10 ते 15 मिनटं झालेले आहेत आणि आपली बाईक जी आहे तिथे पार्क आहे त्या कारच्या त्या साईडला आणि इथे असं पण आतमध्ये आणि आपला मित्र. हो, कसं वाटते भेटून?
मस्त वाटतंय हो. आपण खूप दिवसाच्या नंतर भेटायचा प्रयत्न केला आणि तू येऊन भेटला ते खूप मस्त वाटलं.
हां हां, धन्यवाद धन्यवाद. आणि तसंच आमचं नेहमी म्हणजे चालू असतं भेटायचं भेटायचं, पण आज मला वाटतं 3-4 वर्षाला आपण चाललं भेटायचं पण भेटत नाही.
हां, 3-4 वर्ष झाले आपल्याला भेटायचं म्हणून.
3.
आणि मी व्हिडिओ बघतो, खूप छान छान व्हिडिओ आहेत.
हां हां
आणि मला अजून एक म्हणायचं की म्हणजे ह्याच्यामध्ये जे व्हिडिओ जे डोंगरातले वगैरे ते टाकते ना भाई, मस्त वाटतात.
हां, <laughs>
आता असेच व्हिडिओ कोकणातले बघायचे आहेत आपल्याला.
चालू प्लॅन चालू आहे आता, बघू आता कितपत येतं. निलेश, जर तू व्हिडिओ बघत असेल तर लक्षात ठेव, आपल्याला ही राईट प्लॅन करायची. आणि याचं पण यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनलचं नाव सांगशील?
तिखा अनिल का ढाबा या नावाने यूट्यूब चॅनल आहे माझं.
हां
आणि त्याच्यामध्ये आपण जेवण कसे बनवायचे किंवा चायनीज कसं बनवायचं हे सगळे आपण रेसिपी त्यातमध्ये म्हणजे दाखवणार आहे.
हां हां,
अजून
त्याचा इंस्टाग्राम ID पण आहे, तुम्ही फॉलो करा. इथं स्क्रीनवरती असं आणि खूप छान याचे व्हिडिओ असतात.
हां,
मला वाटते 1-2 हजार subscriber झाले असेल. प्लीज ह्याला पण सपोर्ट करा. मला जसं प्रेम करतं तसं ह्याला पण द्या. भाऊ खूप मेहनत करतो आणि मी पाहिलेलं याला 4-5 वर्ष आले बघतो की यांनी ह्याच्या मेहनतीवरती खूप यांनी बोलतात ना एक मोठी इमारतच बनवलेली आहे आणि खरंच खूप प्राऊड फील होतं. आणि जसं की मी नेहमी बोलत असतो की एका दिवसात काय होत नाही, पण एक दिवस नक्की होतं. तसंच ह्याच्यासोबत झालेलं आहे आणि फायनली आम्ही भेटलेलो आहोत आणि खूप बरं वाटतंय. आपल्या ऑडियन्ससाठी काय सांगशील? जर तुला काय जर सांगायचं असेल एक छोटासा मेसेज तर काय सांगशील? काय पण जे तुला असं वाटतं की सांगावं.
तर मित्रांनो, आता तुम्ही जे व्हिडिओ बघताय तर असेच तुम्ही नवीन नवीन व्हिडिओ म्हणजे बघत चला समोर.
हां हां
म्हणजे कसे गणेश कुठले कुठले नवीन नवीन ठिकाणी तुम्हाला हे पर्यटन स्थळ म्हणा किंवा आपण काय ते
हां, फोर्ट किल्ले वगैरे.
फोर्ट किल्ले वगैरे, हां, ते दाखवत असतो.
हां,
खूप छान छान असतात ते.
आणि तुम्हाला जर काय बघायचं असेल तर तुम्हाला असं वाटतं की ही गोष्ट जागा तुम्हाला सजेस्ट करायची असेल, तुम्ही मला करू शकता कमेंट बॉक्समध्ये. आणि खरंच खूप बरं वाटलं भेटून. आणि आता आपण आपल्या पुढच्या प्रवासाला लागू. अजून एका मित्राला मला भेटायला जायचं आहे आणि चला मग डायरेक्ट आता मोटो व्लॉग सेटअपमध्ये भेटूया. चला चला आता निघावं लागेल.
काय ना, हां,
चल अनिल, पुन्हा भेटू. चल भाऊ, छोटे subscriber आपले, बिग फॅन. चला, खूप बरं वाटलं आणि खरंच स्पेशल सुनील, खूप बरं वाटलं.
मस्त भेटू अजून परत अजून आपण.
नक्कीच नक्कीच. चल, कधी आला तर ये मुंबईला.
येतो येतो, मुंबईला पण येतो ना आपण, ट्रिप काढू
हां, ट्रिप प्लॅन करू ना, मस्त आहे
वगैरे काहीतरी आपण प्लॅन करू.
करूया रे. मनामध्ये खूप असतं रे काय करायचं, पण राहतं काय, वेळ मिळत नाही. वेळ भेटला तर पैसा मिळत नाही. <laughs>
मस्त लोकेशन बघून आपण प्लॅन करू खूप दिवसात.
नक्की नक्कीच आपण प्लॅन करू.
ओके,
इथून शॉप किती लांब आहे तुझं?
2-3 किलोमीटर आहे.
चालतं, येईल कधी शॉपवरती पण येईल.
हां हां, कधी पण.
चल मग, चल, बाय बाय.
हां.
खरंच खूप बरं वाटलं. खूप वर्षापासून आमचं चाललं होतं, मला वाटतं 2-3 वर्ष तरी झालं असेल जायचं जायचं, आणि आज फायनली वेळात वेळ काढून आलेलो आहे. आणि सुनील, जर तू हा व्हिडिओ बघत असेल तर खूप खूप धन्यवाद आणि खूप छान तुम्ही हॉस्पिटॅलिटी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आता आपण चाललेलो आहोत अजून एका आपल्या मित्राकडं, त्याला पण मला वाटतं एक वर्ष आलं असेल भेटायचं भेटायचं, आणि आज फायनली त्यालाही भेटून जातो. आणि खरं तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला सांगा. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघता आणि अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला सांगा, फ्रीमध्ये आहे, कारण खूप वेळ लागते व्हिडिओ बनायला, पण काही सेकंड लागतो तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला. केलं असेल धन्यवाद, आणि अजून केलं असेल करून घ्या. चला मग थोडंसं म्युझिक एन्जॉय करा. चला.
Oh, to keep you next to me. They say to blame it on the weather. Oh, hell no.
आता जस्ट मला अजितचा कॉल येऊन गेला आणि अजित आपल्याला आता जॉईंट होणार आहे. जिथं ज्या लोकेशनला आपण चाललेलो होतो तिथंच येणार आहे. आताच मला कॉल आला, तो मला वाटतं गावी गेला होता आणि मला बोलला आता आपण एकत्रच पुढे जाऊया. तर त्याला यायला पण मला वाटतं एक 40 मिनटं लागतील, म्हणजे ऑलमोस्ट 1 तास पकडा. आणि ज्या लोकेशनला आपण चाललेलो तिथे पण आपल्याला जायला 1 तास दाखवत आहे, ऑलमोस्ट 1 तास. जसं गुगल मॅपवर 41 मिनिट दाखवत आहे, पण ते त्याच्यावर चालून नाही चालत, 1 तास पकडून चालू आपण. चला पुढे काय घडलं तुम्हाला हळूहळू सांगत जा. फायनली आपण लोकेशनच्या इथं पोहोचलेलो आहोत. इथेच कुठेतरी आपल्याला जायचं आहे. जाऊ का डायरेक्ट का थांबू? जाऊ का जाऊ? काहीतरी बोला म्हणजे मला कळेल तरी.
करतोय ना ते.
काय
हो, हे बी हे झालं. त्यांची घ्या यांची, त्यांची नंतर घ्या.
कॅन्सल करू का तुमची? कॅन्सल करू का?
तुमचे नंतर.
गेटवर आहे? हां, एंट्री करतो,
काय कामं करता आले
भेटायला आलो.
गेस्ट?
फायनली आपण मयूरच्या इथं आलेलो आहोत. तुम्ही बघत असाल मागे मयूर आहे. याला तुम्ही आपल्या कलावंतीन दुर्गाच्या जे ट्रेक केलं होतं त्यात तुम्ही पाहिलं असेल. आणि अजून एक व्यक्ती आला तुम्हाला दाखवतो, जसं सांगितलं अजित आहे. अजितला तुम्ही ओळखताच, आपल्या जेवढं पण रायडिंग आपण करत असतो त्यात आपल्यासोबत असतो. आणि कसं वाटतंय, खूप वर्षांनी, मला वाटतं एक वर्षाने भेटत असेल आपण, कसं वाटतंय भेटून?
हो, दोन वर्षानंतर भेटतोय ट्रेक नंतर.
हां, <laughs> खूप बरं वाटलं.
नाही, छान आहे तुझं आता तर प्रोग्रेस बघून पण जरा बरं वाटतं केदारनाथ नंतर पण.
हां, <laughs> thank you thank you. काय आपलं थोडंफार करत असतो काय ना काय तरी, असं हेल्प करणारे जर कोण असेल, मोटिवेट करणारं, तर बरं पडतं.
नाही
नाहीतर मग आपण
नाही, आपल्या मराठी यूट्यूबरने पण पुढे जावं ना.
काय, ते तर आहेच, <laughs> ते तर आहेच, गेलेच पाहिजे.
आता बरे कमी आहेत मराठी यूट्यूबर, खूप कमी आहेत.
आणि हां हां, ते तर आहेच.
त्याच्या मानाने तुला ग्रोथ चांगली भेटते आहे.
हां,
गेला पाहिजेस पुढे काहीतरी, अजून आम्हाला नवीन नवीन व्हिडिओज बघायला भेटतील ना.
चालू प्रयत्न चालू,
पूर्ण भारतभर झाले पाहिजेत व्हिडिओ.
ते तर आहे, प्रयत्न चालू आहेत. बघू आता जेवढं कसं ना, वेळ आणि पैसा खूप महत्त्वाचा असतो ह्या गोष्टी करायच्या म्हटलं तर.
नाही नाही, येत राहणार.
पण त्यापेक्षा जास्त मला प्रेम जास्त मिळतं आणि
हो, नाही, यूट्यूबर्सला प्रेमच महत्त्वाचं आहे.
नंतर पैसा येतो. <laughs>
पैसा नाही विषय, ते होत राहणार, जसं जसं तुला नकळत होत राहणार ह्या गोष्टी बऱ्यापैकी ते.
हां हां हां. जेव्हा मी सुरुवात केली होती तेव्हा मी असा विचार केला होता की मला पण काही लोक भेटायला येतील. आणि आता जसं तुम्ही बघितलं की आपण सबस्क्रायबरला भेटायला गेलो होतो, त्याला पण मला वाटतं 1 ते 3-4 वर्षापूर्वी आमचं चाललेलं भेटायचं, पण फायनली आज भेटलो आणि त्यात मयूर पण भेटला. मला वाटतं ऑलमोस्ट 1 वर्षानंतर आम्ही भेटलो असेल आणि त्याची प्रोग्रेस तर आपल्यापेक्षा चांगली आहे. <laughs> आता सांगत बसलं तर काय फायदा नाही, तुम्हाला हे बघून कळतच असेल मागे मला काय म्हणायचं. <laughs> आणि ह्याचं एक शॉप पण आहे, याने चालू केलं.
नाही नाही.
जर तुम्हाला स्पोर्ट्सचे काही साहित्य घ्यायचं असेल तर ह्याला कॉन्टॅक्ट करू शकता. काय काय मिळेल आपल्याकडे?
MRK sports करून आहे निगडीला.
हां
ते क्लोथ्स आहेत फक्त, ट्रॅक, टी शर्ट, जॅकेट, सँडोस.
हां, स्पोर्ट्सचं बघ.
हां, फॅब्रिक ते ड्राय फिटमध्ये जिम वगैरेसाठी वापरले, ट्रेकिंगसाठी.
हां, जर तुम्हाला स्पोर्ट्स ओके ओके, तर त्यापैकी तुम्हाला काही घ्यायचं असेल त्याचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला इथं दिसत असेल किंवा इन्स्टा ID आहे, इन्स्टा ID ठीक आहे.
हां, इन्स्टा ID नाही, इन्स्टा ID.
Google मॅपचं लोकेशन जे आहे तुम्हाला स्क्रीनवर येत असेल किंवा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की भावाला निगडीला आहे, नक्की तुम्ही फॉलो करून येऊ शकता.
निगडीला आहे, निगडी.
आणि खरंच खूप बरं वाटलं.
नक्की या. <laughs>
आणि व्हिडिओमध्ये एवढंच होतं. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इथपर्यंत व्हिडिओ बघताय आणि अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रीमध्ये आहे, कारण खूप मेहनत लागते व्हिडिओ मला, पण काही सेकंड लागतात तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला. केलं असेल धन्यवाद आणि अजून केलं असेल करून घ्या. चला मग पुन्हा भेटू अशाच काय व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, निवांत करतो.
But feeling so misunderstood. Every word and action misfigured. My promises no good.
And why did I never listen when you would listen to me and made the wrong decision?